फेस्टिवल बद्दल
आपण संपूर्ण आता ग्लोबल कोकण फेस्टिवल पाहिलाय, फिरला, नेमकं या महोत्सवाबद्दल आणि आयोजनाबद्दल काय सांगाल?
संजय यादवराव हे या कोकण महोत्सवाचे प्रमुख आहेत. विरार वसईचे प्रथम महापौर राजीव पाटील हे स्वागताध्यक्ष आहेत आणि कार्याध्यक्ष पण आहेत. त्यांच्या दोघांच्या नेतृत्वाखाली शिरगाव बीचवर हा कोकण महोत्सवाचा कार्यक्रम आजपासून सुरू झालेला आहे. साधारणपणे आजच्या दिवशी 25,000 लोक इथं असतील आणि शेवटच्या दिवशी साधारण 1 लाखापर्यंत लोक जातील अशा प्रकारचा अंदाज आहे. इथल्या परिसरामध्ये एक शुद्ध हवा मिळतेच, परंतु पर्यटनाच्या अनुषंगानं रोजगार, त्याच्यामध्ये फूड फेस्टिवल आहे. विविध ठिकाणचे खवय्ये लोकांना विविध ठिकाणच्या पदार्थांची चव इथे चाखता येणार आहे. सरसच्या माध्यमातून इथे बाजूलाच ग्रामीण भागातील आदिवासी आणि शेतीपासून दूर असलेल्या लोकांना जिल्हा परिषद ठाणे तसंच जिल्हा परिषद पालघर, पालघरमध्ये जिल्हा परिषदचे सीईओ रानडे साहेब, अतिरिक्त सीईओ शिंदे साहेब यांच्या माध्यमातून सर्व स्तरातल्या आदिवासी, कुणबी, कोळी, आगरी या सर्वांना सरसच्या माध्यमातून उपजीविका करण्याचं एक मार्ग दाखवलेला आहे. मला विश्वास आहे की भविष्यकाळामध्ये हा बीच, मगाशी संजय यादवराव आणि श्री राजू पाटील यांनी सांगितल्याप्रमाणे या बीचला कायमस्वरूपी त्या ठिकाणी गर्दी असावी, बीच हा स्वच्छ असावा, इथे शौचालयाची व्यवस्था असावी, पाणी पुरवठा असावा, सुरक्षितता असावी, या सर्व बाबी समजावून घेऊन त्याच्या अनुषंगानं पुढची कारवाई करण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत.
दादा, आपण खरं तर पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री आहात. असंख्य सुंदर बीचेस या जिल्ह्यामध्ये आहेत. आपल्या माध्यमातून पुढील काळामध्ये कशा पद्धतीने सर्व डेव्हलप झालेलं चित्र सर्वांनाच पाहायला भेटेल?
साधारणपणे आता 1.25 वर्ष या सरकारच्या 5 वर्षाच्या कालखंडापैकी निघून गेलेलं आहे. आता उर्वरित या कालखंडामध्ये सर्व स्तरावर मी वनमंत्री असल्याकारणानं mangrove foundation, FDCM, bamboo board या सर्वांचंच सहकार्य मिळालेलं आहे. आणि भविष्यकाळामध्ये ज्या ज्या ठिकाणी, म्हणजे गुजरात बॉर्डर टू गोवा बॉर्डरपर्यंत ज्या ज्या ठिकाणी संजय यादवराव अशा प्रकारचे कार्यक्रम करतील त्या ठिकाणच्या तरुणांना रोजगार, त्या स्थानाचं महत्त्व वाढवण्याच्यासाठी वन खाते त्यांच्या पाठीमागे राहील असा विश्वास व्यक्त करतो.